कोकणचा बुलंद आवाज, Kokan चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan चोवीस तास. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवताना जुन्यांना नवीन नियम नको असं मत शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केलं आहे.
तो नेमका काही आहे लाडकी बहीण योजनेचा निवडणुकीपूर्वी
हां,
फेर सर्वेक्षण केलं जाणार आहे.
निवडणुकीपूर्वी दिलेले सरसकट सगळ्यांनी आता फेर सर्वेक्षण किंवा नियम अटी आहेत, नेमकं काय आहे?
नाही, लाडक्या बहिणीसाठी सगळ्या ज्या सवलती यापूर्वी दिलेल्या आहेत, मी विधानसभेतही सांगितलं की त्यातली कोणतीही सवलत किंवा कोणत्याही लाडक्या बहिणीला कुठल्याही परिस्थितीमध्ये पैसे बंद होता कामा नये. ज्या काही निकष लावायचे ते इथून पुढं ज्या नवीन बहिणी ॲड होतील त्यांना लावाव्यात. इथंपर्यंत ज्या स्वतःहून येऊन अर्ज लाईनीत उभ्या राहून भरलेल्या आहेत त्यांना थांबवणं योग्य होणार नाही.
पण
सर, बीडच्या प्रकरणामध्ये काय दागेदारी मंत्र्यापर्यंत जातात, काय सांगाल एकंदरीत?
हां,
बीडच्या प्रकरणामध्ये काय दागेदारी मंत्र्यापर्यंत जातात, काय सांगाल?
नाही, आता ते सगळ्या गोष्टी हळूहळू पुढं आल्या की त्यावर बोलणं उचित आहे. आधीच कोणत्याही गोष्टींच्याबद्दल टोकाची भूमिका घेणे योग्य नाही. पोलीस योग्य ते तपास करतील आणि योग्य ती माहिती पुढं आणतील अशी आम्हाला आशा आहे.
वाल्मिकी कराडांचा आका कोण मंत्रिमंडळात आहे की मंडी मंत्रिमंडळाच्या बाहेर आहे?
नाही, ते ज्यांनी आका हा शब्द रूढ केला त्यांना विचारा, मला माहीत नाही ते कोणाचं नाव घेऊन बोलतात.
छगन भुजबळनी
सर, दुसरीकडे
देवेंद्र फडणवीस
छगन भुजबळनी
विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील अनेक नेते असतील किंवा जे पराभूत उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजीचा सूर दिसतोय. कोकणातले शिवसेनेचे नेते राजन साळवी हे देखील भाजपच्या वाटेवर असल्याचं म्हटलं जातंय. काय एकूणच महाविकास आघाडी कसे पाहते?
ते पराभव झाल्यावर थोडा काळ वाईट वाटतं, नाराज होतात लोक, पण कुठं जातील असं मला वाटत नाही ते.
देवेंद्र फडणवीस म्हणतायत भाजप हा देशातला सर्वात मोठा पक्ष आहे म्हणून.
छगन भुजबळ छगन भुज
अर्थात संख्येप्रमाणे तोच मोठा आहे ना, तो काय महाराष्ट्रातही मोठा झाला आहे आणि भारतातही मोठा झाला आहे.
देशात.
छगन भुजबळांचं असं म्हणणं येते दोन्ही पवारनी एकत्र यावं, काय वाटतं?
ते काय नक्की म्हटले मला माहीत नाही, मी बघून सांगेन तुम्हाला.
मराठा समाज आणि वंजारा समाज वाद होऊ शकतात असं एकंदरीत वाटतंय काय सर?
होऊ नये तसा प्रयत्न सर्वांनी केला पाहिजे. कुठेही टोकाची भूमिका जातीसाठी आणि जातीवरून घेण्यात येऊ नये याची काळजी सगळ्यांनीच घेतली पाहिजे.
सर सर छगन
सर, राज्यात सगळं आलबेल आहे, राज्य योग्य पद्धतीने चाललंय असं आपल्याला वाटतं?
ते तुम्ही ठरवायचं. आता आमच्याबद्दल जनतेनं निर्णय दिलेला आहे, त्यामुळे आता तुम्ही ठरवायचं, कारण जनतेने एका बाजूने एवढ्या मोठ्या प्रमाणात कौल दिलेला आहे, त्यामुळे आता जे राज्य करणारे आहेत त्यांच्या काही काळ गेल्यानंतर कळेल. आता कालच निवडणुका झाल्या आणि आज आपण जर विचारलं तर आम्ही निवडणुकीत आमचे विचार मांडलेलेच आहेत. त्यामुळे आता नव्याने विचार मांडायला काही घटना व्हाव्या लागतील, त्यानंतर पाहू.
बीड प्रकरणाचा योग्य तपास सुरू राहावा अशी अपेक्षाही आमदार जयंत पाटील यांनी चिपळूण येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली आहे.
अ, पवार साहेब आणि अजित पवार साहेब एकत्र यावे असे सगळ्यांचं मत आहे. आपलं काय मत आहे?
मी त्याच्यावर काही मत व्यक्त करणं योग्य नाही. लोक बोलतात वेगळे, लोकांच्या अटकळी आहेत, त्यामुळं लोक म्हणतात, माझं त्याच्यावर काही मत नाही.
सर, राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतरचे भुजबळ साहेब, sir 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 राष्ट्रवादीत फूट
प्रदर्शन अतिशय उत्तम आहे आणि अतिशय चांगल्या दर्जाचं प्रदर्शन या ठिकाणी आमचे प्रशांत यादव यांनी उभं केलेलं आहे. नऊ तारखेपर्यंत चालणार आहे. त्याचा लाभ कोकणातल्या आणि खास करून रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्यांनी घेतला पाहिजे. अतिशय आधुनिक अशा व्यवस्था या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहेत. शेतीचे नवे प्रयोग दाखवण्यात आलेले आहेत.
हे कोणाकोणाचे?
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.